नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, आपण जे अन्न खातो ते अन्न बनवत असताना आपण ज्या प्रकारचा विचार करतो, तसेच ते अन्न बनवण्यासाठी आपण त्या अन्नाचं साहित्य ज्या पैशामधून खरेदी केलेलं असतं त्या सर्वांचा प्रभाव त्या अन्नावर पडत असतो. तो प्रभाव कसा पडतो याविषयी मी तुम्हाला आज एक katha सांगणार आहे. काय झालं, एका गावामध्ये एक संन्याशी महाराज एका मंदिरात राहण्यासाठी आले. आल्यानंतर त्या गावातील एक श्रीमंत व्यापारी मंदिरामध्ये देवाच्या दर्शनाला आला. आल्यावर त्याने देवाचं दर्शन घेतल्यानंतर या संन्याशी महाराजांना बघितलं. बघितल्यानंतर महाराजांना नमस्कार केला आणि विचारलं, महाराज आपली दुपारच्या जेवणाची काय व्यवस्था आहे? आपण दुपारी भिक्षा कुठे घेणार आहात? महाराज म्हणाले, आमचं काही तसं ठरलेलं नाही अजून, अजून कुणी आलं नाही भिक्षा द्यायला. त्यावेळी तो व्यापारी म्हणाला की महाराज आपण असं का नाही करत की माझ्या घरी आज तुम्ही दुपारचं जेवण त्या ठिकाणी करा. महाराज तयार झाले. व्यापारी श्रीमंत असल्या कारणाने त्याने महाराजांच्या जेवणाचा उत्तम प्रकारचा थाटमाट केला होता. बसायला चांदीचा पाट होता, समोर चांदीचा चौरंग, त्यावर चांदीचं ताट होतं व त्यामध्ये विविध प्रकारची पक्वान्न, उत्तम प्रकारची पंचपक्वान्न त्या ठिकाणी वाढलेली होती. अशा प्रकारे थाटामाटामध्ये महाराजांचं जेवण झालं आणि त्यानंतर महाराज दुपारच्या वेळी विश्रांतीसाठी मंदिरात परत आले. त्यानंतर थोड्या वेळाने संध्याकाळची वेळ झाली. त्यावेळी महाराजांनी विचार केला की आपण आता नदीवर त्या ठिकाणी जावं आणि संध्याकाळचं स्नान संध्या वगैरे त्या ठिकाणी करावी. असा विचार करून महाराज नदीवर गेले आणि नदीवर गेल्यानंतर आंघोळीला नदीमध्ये गेल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या कमरेला काहीतरी लागतंय. असं बघितल्यानंतर त्या महाराजांनी कमरेला हात घातला व बघितलं तर कमरेला काय होतं, कमरेला एक चांदीची वाटी आलेली होती. ती चांदीची वाटी बघून महाराजांनी विचार केला, अरे मी एवढ्या निस्पृहतेने वागत असतो, मी दुसऱ्याच्या कुठल्याही वस्तूला स्पर्श करत नाही, मग असं असताना ही चांदीची वाटी माझ्याकडे आली कुठून? त्यांना असं वाटलं की कदाचित दुपारी जेवणाच्या वेळी काहीतरी गडबड झाली असेल, म्हणून आपण त्या व्यापाऱ्याच्या घरी जाऊन याचा सोक्षमोक्ष लावूया. असं म्हणून ते संन्याशी महाराज त्या व्यापाऱ्याच्या घरी गेले. त्यावेळी तो व्यापारी घरात नव्हता, पण त्याची पत्नी होती. त्यावेळी त्या व्यापाऱ्याच्या बायकोला या महाराजांनी प्रश्न केला की सांगा, तुमचा नवरा पैसा कसा कमवतो, या घरामध्ये धन कुठून येतं? असं विचारल्यावर त्या व्यापाऱ्याच्या पत्नीने सांगितलं, महाराज आमचा सोन्या चांदीच्या दागिन्याचा व्यापार त्या ठिकाणी आहे. असं तिचं उत्तर ऐकल्यावर ते महाराज म्हणाले, नाही, खरं सांगा, तुमचा अजून कुठला तरी व्यवसाय असला पाहिजे, अजून तुमचा नवरा काय करतो, खरं खरं सांगा. त्यावेळी त्या व्यापाऱ्याच्या पत्नीने महाराजांना सांगितलं, महाराज तुमचं बरोबर आहे, आमचा या व्यवसायाबरोबरच अजून एक प्रकारचा व्यवसाय आहे. कुठला? तर चोर चोरी करून जे दागिने आणतो ना, ते दागिने माझा नवरा विकत घेतो आणि त्या दागिन्याच्या बदल्यामध्ये त्या चोरांना पैसे त्या ठिकाणी देतो. हा आमचा लपून छपून केला जाणारा एक व्यवसाय आहे. आणि नंतर त्या संन्याशी महाराजांच्या गोष्ट लक्षात आली की अरे हा व्यापारी चोरीच्या पैशातून धन कमवतो आणि त्यामुळेच मला चोरी करण्याची बुद्धी त्या ठिकाणी झाली.